जय किसान फायनान्सच्या संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकशे साठ शेतकऱ्यांची चाळीस लाखांची फसवणूक करण्यात आली. जय किसान फायनान्स कंपनीच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांनी दारव्हा तालुक्यातील तब्बल एकशे साठ शेतकऱ्यांना एकोणचाळीस लाख चाळीस हजार नऊशे तीस रुपयांची फसवणूक केल्याचं पोलीस चौकशीत पुढे आलंय. त्यानुसार संचालकासह कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. शिवाय स्थानिक पोलीस पसार आरोपीच्या मागावर असल्याची माहिती देखील आहे. तर जय किसान फायनान्सच्या संचालकाविरोधात ही गुन्हा दाखल करण्यात आला. एकशे साठ शेतकऱ्यांची चाळीस लाखांची फसवणूक करण्यात आल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जय किसान फायनान्सच्या संचालकाविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता या पसार फायनान्सरची शोध सध्या घेतला जातोय. त्यामुळे जय किसान फायनान्सच्या संचालक याच्यावरती आता पुढील कारवाई कशा पद्धतीनं होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र शेतकऱ्यांना फसवल्याप्रकरणी आता हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तब्बल एकशे साठ शेतकऱ्यांची चाळीस लाखांची फसवणूक ही करण्यात आली होती आणि याच प्रकरणी हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलाय. आता यापुढे पोलीस त्या संचालकाचा सध्या शोध घेत आहे. पोलिसांकडून पुढील कारवाई कशा पद्धतीनं केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर जय किसान फायनान्सच्या कंपनीच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांनी फसवणूक केल्याप्रकरणी ज्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संदेश कानू यांच्याकडून. संदेश, जय किसान फायनान्सच्या संचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
निश्चितच Yavatmal जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून खूप कुप्रसिद्ध आहे आणि याच जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील तब्बल एकशे साठ कर्म शेतकऱ्यांची जी आहे ती चाळीस लाखांनी फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. जय किसान कंपनीने लोन देण्याच्या आमिष दाखवत शेतकऱ्यांची ही फसवणूक केलेली आहे. प्रोसेसिंग फी आणि विविध फीसच्या मार्फ अंतर्गत त्यांनी ही जी आहे ती फसवणूक केलेली आहे. या कंपनीचे जे संचालक आहे आणि कर्मचारी आहे यांच्या विरुद्ध दारव्हा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रशांत खरे असे या कंपनीच्या संचालकाचे नाव आहे आणि सध्या तो फरार आहे, त्याचा पोलीस तपास घेत आहे.
निश्चित, त्यामुळे पोलिसांचा आता पुढील तपास सध्या सुरू आहे. धन्यवाद संदेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.